अशा की आपला पक्ष हा भाजपला एक प्रकारे पाठिंबा देणार मदत करणार जेणेकरून शिंदेच्या महापौर पदाचा जो नगरसेवक आहे ते महापौर आहे बघा या वृत्तपत्रातल्या बातम्या आणि एकमेकांवर दबाव आणण्यासाठी अशा बातम्या पेरल्या जातात या गटावर तुमच्याशी आमचं काय अडत नाही आपण एक सांगतो कोणत्या परिस्थितीमध्ये ते काय ते कोणते शिंदे गट शिंदे गटाचा महापौर वगैरे होत नाही काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल पहिली बार मुंबई मे बीजेपी का मेयर बनने जा रहा है म्हणजे दिल्लीत ठरलेलं आहे की मुंबईत कोणाला बसवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त बीजेपी नाही गौतम मराठी सुद्धा ठरवणार ना था, कोणाला बसवायचं ते पण एक सांगतो की कोणालाही सोपं नाही ज्या प्रकारचे आकडे मुंबईकरांनी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष कितीही मोठा विजय उत्सव करत असला बरं का तरी त्यांचा विजय झालेला नाही नरेंद्र मोदी यांनी सुद्धा स्वतःच्या भाषणानंतर आत्मचिंतन केलं पाहिजे मोदी असं म्हणतायत की ज्या मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला तिथे काँग्रेसचा पराभव आम्ही केला महानगरपालिका मोदी यांना राजकीय इतिहासाचं भान नाही गेले किमान पंचवीस वर्ष या मुंबईवर शिवसेनेच शिवसेनेचंच राज्य बाळासाहेब ठाकरेच राज्य त्याच्यामुळे इथे काँग्रेस जरी महा महाराष्ट्र असली रा, तरी मुंबईमध्ये शिवसेना किंवा ते त्यांचे जे काही भाषण घेणारे माणसं आहेत मोदींची त्यांचं इतिहासाचं भान फार कच आहे मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला मुंबईत काँग्रेसनं चलेजावची घोषणा केली इंग्रजांविरुद्ध लढा दिला तिथे तेव्हा मोदीविधी त्यांचा पक्ष कुठेच नव्हता अशा संघर्षाच्या वेळेला भाजपा कुठेच नसतो महापौर पदाच्या या एकूण शैर्यती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे की विरोधी पक्षात बसण्याचं ठरवलं नाही नाही बाबा अजून आम्ही काही ठरवलेलं नाही आता आम्ही फक्त मजा बघतो कोणी पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आता माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांना सुद्धा कुठेतरी हलवत आहे म्हणजे कोण कोणाला घाबरते सरकार आहे अहो सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री दावसला बसून मुंबईकडे लक्ष ठेवतायत नगरसेवकांकडे म्हणजे मला गंमत वाटते तिकडे त्यांचं काल असे ट्विट केलं आपण पाहिलं असेल की प्रधानमंत्र्यांसारखं स्वागत करण्यात आलं लोक बिक झेंडे विंडे हलवत आहेत अशी चांगली गोष्ट आहे एक मराठी माणूस म्हणून जर नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस यांची देशाच्या पंतप्रधान पदाकडे पावलं पडत असतील मुंबई जिंकल्यामुळे असं म्हणतात कि महाराष्ट्रात जिंकल्यामुळे तर मराठी माणूस म्हणून आम्हाला अभिमानच आहे त्यांनी करावं त्याने जावं दिल्ली देशाचा प्रधानमंत्री पदी दावा ठोकावा हो महानगरपालिका जिंकल्या नगरपालिका जिंकल्या स्वित्झर्लंडला त्यांचं प्रचंड स्वागत झालं हा लोक रस्त्यावरती आले त्यांना झेंडे दाखवत होते असं प्रधानमंत्र्यांचं स्वागत असं होतं कोणत्या मुख्यमंत्र्यांचे वगैरे मी अजूनपर्यंत असं पाहिलं नाही पण नवीन प्रथा सुरू झालेली आहे त्याच्यामुळे माझ्या आमच्या आशा पल्लवित झाल्या की मराठी पंतप्रधान बहुतेक देशाला मिळतोय भारताच्या घडीची एक मोठी बातमी आहे तेव्हा भाऊ सोबत उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं सूत्रांकडून कळत नाही सूत्रांमध्ये ना आम्ही विश्वास ठेवत आहे की उद्धव ठाकरे त्यांचे नगरसेवक सांभाळवे त्या सा म्हणताय की त्यावेळी पण कुठले नगरसेवक फोडण्यापेक्षा आमचे नगरसेवक जे आहेत ते आपापल्या घरी आहेत आमच्या नगरसेवकांची बैठक मातोश्रीवरच होते आणि ते आपापल्या गाड्याने येतात आणि निघून जात तुम्हाला तुमचे नगरसेवक डामून का ठेवावे लागले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे मुंबईतले नगरसेवक तुम्हाला किंवा कल्याण डोकुलीचे नगरसेवक तुम्हाला या पंचतारांकित कैद खाण्यामध्ये दामून का ठेवावे लागेल आमचे नगरसेवक आपापल्या घरी ते रिचेबल की नॉन रिचेबल नंतर बघू कल्याण दोन तुमचे नगरसेवक जाऊन श्रीकांत शिंदेना भेटतात आशीर्वाद घेण्यासाठी मग घेऊ द्या ना त्यांचा आसाराम बापू झाला असेल श्रीकांत शिंदेचा जात असतील बघा एक लक्ष घ्या आमचा अकराचा गट स्थापन होईल आमच्या अकरा नगरसेवक आहेत मनसे आणि तुम्ही मनसे स्वतंत्र गट आहे अच्छा हा अकरा अकरा आणि आमच्या अकरा चा गट स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि इथे मुंबई महापालिकेत काय होतं एकत्र असा गट असेल गणतंत्र स्वतंत्र गट स्थापन करावा लागेल दोन स्वतंत्र पक्ष लक्षात घ्या आणि त्याच्यावरती आता आम्ही बघू ना आमच्यामध्ये संवाद उत्तम आहे अजून नाही कल्याण मध्ये असा ट्विस्ट आहे की दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गट महापौर स्वतःचा व्हावा यासाठी स्वतःच्या पक्षाची बघा अशा म्हणजे असं आहे की शिंदे भाजपचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करतात <laughs> एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे भाजपलाही माहिती आहे म्हणजे हे केडीएमसी मध्ये म्हणतो नाही अर्थात मुंबईत पण ते करू शकतात भाजपचे नगरसेवक फोडणं मुख्यमंत्री आहेत असं आहे की मिस्टर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना त्यांनी शिवसेना फोडली त्याच्यामुळे त्यांना जे अमित शाह आहेत ते खांद्या घेऊन फिरतात दिल्लीत ब्लू हाईट बॉय म्हणून आता ते काही करू शकतात तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असता का एकोणतीसच्या जोरावर का सत्तावीसच्या जोरावर कोणीतरी त्यांना चावी देताय ना दिल्लीतून ते कोण दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा महापौर होऊ नये आपल्यावर टीका की महापौर तुमचा आकाशात तुम्ही पडेल संख्याबळ पहा तुमचं पण संख्याबळ पहा ना तुमचंही संख्याबळ पहा म्हणावं काय राण्याकडे संख्याबळ आहे का असेल तर मग थांबलेत का असेल तर मग शिंद्यांनी लपून का ठेवले आणि वारंवार का सांगावं वा लागलाय भाजपला की आमचे प्रयत्न सुरू आहेत म्हणून काय आहे त्यांचं वय झालंय जे आजारी त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या कुटुंबानं त्याच्यामुळे चुकीचं विधान ते करणार नाही ते आपण आमचं बघू ना आम्ही आमचं बघायला आम्ही समर्थ आहोत राणेसाहेब तुमचं जरा काय चाललंय ते बघा तुमचं संख्याबळ सांगा काय दहावीस जागा जास्त जिंकल्यामुळे संख्याबळ होत नाही मी काल म्हणालो की बहुमत फार चंचल असत मुंबईत बातम्या आहेत त्या बघू आम्ही त्याच्या आज ताजने जायचा काही योग आहे थांबा ना जरा कसं आहे की आम्ही जेवायला जातो की ते कुठे जेवायला जातात बघू ना आम्ही जेवायला जातोय लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत तुम्हाला आकडे जर तुमच्या सोबत आले अशा गोष्टी ज्या असतात या खुलेपणा बोलल्या जातात पण काँग्रेसकडे ही मोठ्या संख्यामुळे चोवीस नगरसेवक काँग्रेसचे फुटत नाही पुढे बोल काँग्रेसचे फुटत नाही प्रश्नच येत फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर था। त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तटस्थ राहणं अनुपस्थित राहणं महापौर पदाच्या निवडीच्या वेळेस असं काही स्ट्रॅटेजी नुसार होत स्ट्रॅटेजी असते ती त्या क्षणी ठरते ती पंधरा दिवस आधी सांगितली जात नाही राजकारणा ही शेवटच्या मिनिटात स्ट्रॅटेजी काय आहे हे तू दिसते पंधरा पंधरा दिवस आधी कोणी स्ट्रॅटेजी ठरवतं का उद्धव तर असं काही आपला पक्ष करणार का की दोन हजार सतराची ची परतफेड असं म्हटलं जाते कारण दोन हजार सतराला अवघ्या दोन जागांचाच फरक होता ब्याऐंशी भाजप होते चौऱ्याऐंशी आता चार चा फरक आहे ना आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या मग आम्ही आमचे देव बाहेर काढू म्हणजे सगळे पर्याय खुले आहेत शिवसेनेला महापौर आमचा का नाही निवडला जाणार आमचा नाही निवडला जाणार आमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत आमचा बघा या मुंबईला परंपरा आहे बाळासाहेब ठाकरे भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी घरात कळलं मुंबई शोकसागरात बुडेल ज्या दिवशी भाजपचा किंवा गद्दारांचा महापौर होईल तेव्हा त्याला काय वाटतंय काय वाटतंय त्यांना मोरारजी देसाईने जेव्हा एकशे सहा लोक मारले तो काळा दिवस आणि भाजपचा महापौर होईल तो दिवस एकच असं तुम्ही आता म्हणताय की महापौर तुमचा का नाही होणार तो तुमच्यासमोर दोनच पर्याय दिसतात एक म्हणजे मी असं म्हटलं नाही का नाही होणार मी कुठे असं म्हणा पर्याय बघू ना तुम्ही कशाला चिंता करता अजिबात बघू ना किती दिवस गनित, तुम्ही गणित तुमच्या गणितात किती मार्क मिळाले होते दहावीला बघा जरा आधी <laughs> अरे मग हे गणित करा गणित बघू ना ते गणितावर चालत नाही बऱ्याच गोष्टी असतात राजकारणात